तरी बघा मैदानामध्ये एंट्री झालेली आहे. आई गावदेवी प्रसन्न कुमार रणवीर राहुल पाटील आडवली कल्याण यांचं पब्लिकचं भिताड मथुराला बघा तास दाखवण्यासाठी कोरेगावच्या मैदानामध्ये धुमाकूळ घातली या मथुरनं पाखरासोबत. तो मथुर पुन्हा एकदा आलाय पिसार्वे पनवेलमध्ये. शुभम शेठ पाटील आपल्याला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. नामांकित बैल पळतील आज मैदानामध्ये.
थांब मात्र.
सुंदर असं मैदानाचा आपल्याला पाहायला मिळतोय आणि मैदानामध्ये नुकताच एंट्री झालेली आहे. कोरेगावच्या मैदानामध्ये सातत्याने त्याच्या आपण तीन फेरे पळताना बघितले, रिसर पाहिला आणि अक्षरशः प्रेक्षकांच्या मनामध्ये आणि ओठामध्ये एकच नाव मथुरचं, तो मथुराला बघा मैदानाच्या आतमध्ये तास दाखवण्यासाठी. आपलं देखील मनपूर्वक हार्दिक स्वागत. लागा लवकर लागा तयारी.